संत श्रेष्ठ श्री gajananmaharaj यांची सेवा भक्ती उपासना का करावी? आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराज हे एक महान संत आहेत, वैराग्याचे सागर आहेत. महाराज हे भक्त वत्सल आहेत. महाराज त्यांच्या प्रत्येक भक्तांना कधीही एकटं सोडत नाही. त्यांच्या संकट काळामध्ये, त्यांच्या सुखदुःखामध्ये महाराज नेहमी करता त्यांची साथ देतात. महाराज हे आपल्या भक्तांची नेहमी करता काळजी घेतात. तरीसुद्धा अनेक असे भक्त आहेत की ज्यांना महाराजांचा अनुभव येत नाही किंवा काही अशा गोष्टी जीवनामध्ये घडतात की ज्यामुळे असं वाटतं की श्री gajananmaharaj यांची आपण एवढी भक्ती सेवा उपासना करत असताना देखील माझ्यासोबत अशा गोष्टी का घडाव्या? तर त्यामागचं असं एक कारण आहे की आपण जेव्हा काही संकटामध्ये असतो किंवा काही दुःख आपल्यावरती येते, आपण सगळ्या बाजूने हारतो, थकतो. जगामध्ये आपण जेव्हा कुणासोबत काही गोष्टींची चर्चा करतो, कुठल्या तरी व्यक्तीकडून आपण मदतीची जेव्हा अपेक्षा धरतो त्यावेळी ती आपल्याला योग्य ती मदत मिळत नाही. मग आपल्याला असं होते की माझ्यासोबत असं का होते किंवा मला कधी कुणी कुणाची साथ मिळत नाही किंवा मदत मिळत नाही. त्यावेळी तुम्हाला खरंच सांगते की तुम्ही कधी कुणाकडे मदतीचा हात मागू नका. त्यावेळी तुम्ही फक्त महाराजांना प्रार्थना करा, महाराजांची भक्ती उपासना करा, महाराजच तुम्हाला साथ देतील आणि महाराजच योग्य व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचवतील. या जगाकडून अपेक्षा ठेवल्यापेक्षा तुम्ही महाराजांकडून अपेक्षा ठेवा. जेव्हा संकट काळामध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा महाराजांना आपण विनवतो, आळवतो, प्रार्थना करतो. तसंच आपण जेव्हा सुखामध्ये असतो त्यावेळेस देखील आपण महाराजांना आठवायला हवं. प्रत्येक गोष्ट आपण महाराजांना समर्पित करायला हवी. म्हणजे आपला एवढा समर्पित शरणागत भाव महाराजांच्या चरणाशी हवा की जेव्हा आपण काही घेऊ किंवा कुठलीही गोष्ट जेव्हा आपण करू त्यावेळेस एवढंच म्हणायचं आहे की महाराज हे सगळं काही तुम्हाला समर्पित आहे. म्हणजे महाराजांना आपण एवढं समर्पित जर का झालेला असू, आपला भाव एवढा समर्पित झालेला असेल, महाराज सगळं काही सांभाळतील. आपला भाव तेवढा महाराजांवरती हवा. आपण जेव्हा सुखामध्ये असू किंवा आपण जेव्हा दुःखामध्ये असू किंवा आपण एखाद्या संकटामध्ये अडचणीमध्ये सापडलेलं असू त्यावेळेस देखील आपला भाव हा सेम हवा. म्हणजे असं नाही की कधीतरी एखादी अडचण येते, ती अडचण सॉल्व्ह होत नाही किंवा त्यातून मार्ग मिळत नाही, मग त्यावेळी आपण महाराजांना असं म्हणायला नको की मी तुमची एवढी भक्ती केली, एवढी सेवा केली, मला तुम्ही त्याचं काय फळ दिलं. त्यावेळी आपण महाराजांच्या सोबत नेहमीच कृतज्ञता भाव व्यक्त करायला हवा की हे जे संकट आहे किंवा हे जे दुःख आहे किंवा ही जी अडचण आहे यामध्ये देखील तुमची काहीतरी लीलाच असावी. महाराजांची लीलाच असते ती, महाराजांच्या लीलेशिवाय काही होत नाही. आणि संत हे कधीही भगवंतापेक्षा श्रेष्ठ असतात. संत हे श्रेष्ठ देवाविनी, म्हणजे संत हे देवापेक्षाही श्रेष्ठ असतात. आपण जर का संतांच्या चरणी भाव ठेवला, समर्पित भावना ठेवली तर एक ना एक दिवस आपल्याला पांडुरंग नक्कीच भेटतो, ईश्वराचा साक्षात्कार आपल्याला नक्कीच होतो. संत हे ईश्वरापर्यंत जाण्याचा मार्ग आहेत, गुरु हे ईश्वरापर्यंत जाण्याचा मार्ग आहेत आणि आपल्याला खूप चांगलं आपलं अहो भाग्य आहे की आपल्याला संत श्रेष्ठ gajananmaharaj मिळालेले आहे आपल्या गुरु रूपामध्ये. म्हणजे कुणी जर का सगुण रूपामध्ये तुम्ही गुरु केले असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, परंतु निर्गुण रूपामध्ये देखील आपले gajananmaharaj आपले गुरुच आहेत. gajanan महाराजांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे, त्या शिकवणीवर जर आपण चाललो, ती शिकवण जर का आपण आपल्या जीवनामध्ये उतरवली, त्या शिकवणीवरती जर का आपण चाललो तर नक्कीच आपल्याला भगवंताची प्राप्ती होणार आहे, आपल्याला मोक्षाची प्राप्ती होणार आहे. महाराज हे बत्तीस वर्षाचा कालखंड महाराजांचा आहे शेगावमध्ये आणि खूप सुंदर महाराजांचं चरित्र आहे. खूप सुंदर महाराजांच्या लीला महाराजांनी बत्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये शेगाव येथे केलेल्या आहे. आणि म्हणजे बत्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये महाराजांनी ज्या लीला केल्या आहेत, महाराजांनी जी शिकवण दिली आहे ती आपल्याला जीवन जगण्यासाठी खूप आहे की कसं वागावं, कसं बोलावं, कुणाच्यासोबत कसं असावं. महाराजांचं जीवनचरित्र हे खूप सुंदर आहे, महाराजांच्या लीला ह्या खूप सुंदर आहेत. त्यामुळेच gajanan Vijay ग्रंथ सतत वाचावा, जेणेकरून आपण महाराजांचे जे काही शिकवणी आहे त्या शिकवणीवर आपण सतत चालण्याचा प्रयत्न करू, त्या गोष्टीचा आपल्याला विसर प-, पडणार नाही. भारतामध्ये खूप चांगली परंपरा आहे, आपल्याला गुरु परंपरा लाभलेली आहे, आपल्याला संत परंपरा लाभलेली आहे आणि संत श्रेष्ठ हे देवाहुनी, खरंच संत हे देवापेक्षाही श्रेष्ठ असतात. आपल्याला ईश्वर प्राप्ती करून देतात, आपल्याला संत हे मोक्षाची प्राप्ती करून देतात. संत कसं जगायचं कसं नाही या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवत असतात. त्यामुळे आपण संतांचा विचार अंगीकारले पाहिजे, महाराजांची शिकवण आपण आपल्या अंगीकारली पाहिजे, ती आपण आपल्या जीवनामध्ये उतरवली पाहिजे. ज्ञानेश्वर महाराज आहेत, नामदेव महाराज आहेत, त्यासोबतच जनाबाई आहेत, तुकाराम महाराज आहेत, या सगळ्या संतांच्या परंपरा आपल्याला लाभलेल्या आहेत. ज्ञानेश्वर महाराज जेव्हा समाधी घेत होते तेव्हा साक्षात पांडुरंग यांनी ज्ञानेश्वर महाराजांना शेवटची आंघोळ घातली होती. नामदेव महाराज देखील तिथे होते. नामदेव महाराज जेव्हा कीर्तन करत होते तेव्हा साक्षात पांडुरंग कीर्तनामध्ये येऊन नाचत होते. आणि तुकाराम महाराज, आपल्याला माहिती आहे की तुकाराम महाराजांची गाथा काय आहे. तुकाराम महाराजांसोबत पांडुरंग बोलायचे, सतत तुकाराम महाराजांना मदत करायचे. तसंच जनाबाईचं देखील होतं की जनाबाई जेव्हा दळायच्या त्यावेळेस पांडुरंग त्यांना मदत करायचे, पांडुरंग त्यांच्या प्रत्येक कामामध्ये जनाबाईंना मदत करायची. संत परंपरा आपल्याला लाभलेली आहे, आपण त्यांचं चरित्र जीवनामध्ये उतरायला हवं आणि त्यांच्या सारख्या गोष्टी आपण जीवनामध्ये अंगीकारण्याचा प्रयत्न करायला हवा. म्हणजे एवढं महान तर आपण होऊ शकत नाही, परंतु जनाबाईसारखा, तुकाराम महाराजांसारखा भाव आपल्यामध्ये हवा की जनाबाई जेव्हा विठ्ठल हा नाचायचा कीर्तनामध्ये नामदेव महाराजांच्या, त्यावेळी जनाबाई रडायच्या की एवढं जास्त कीर्तन तुम्ही करू नका. नामदेव महाराजांना सांगायच्या की एकादशीचं कीर्तन तुम्ही थोडं कमी करा, कारण की साक्षात पांडुरंग येऊन तिथे नाचतात कीर्तनामध्ये आणि त्यांचे पाय दुखत असतील, त्यामुळे पांडुरंग साक्षात जनाबाईकडे पाय दाबून घेण्यासाठी जायचे कीर्तन झाल्याच्या नंतर. एवढा सुंदर भाव हा जनाबाईचा होता तेवढा समर्पित भाव आपल्याला आपल्या मनामध्ये आणायला हवा. म्हणजे जेव्हा आपण gajanan महाराजांची पोथी वाचतो त्यामध्ये दिलेलं आहे की जेव्हा पाटील सूत यांनी महाराजांना उसाने मारले तेव्हा खरं सांगा की कुणाकुणाच्या मनामध्ये असा भाव आला की महाराज खरंच तुम्हाला त्यावेळी उसाचा त्रास झाला असेल, जेव्हा त्यांनी उसाने तुमच्यावर प्रहार केला, तुमच्या पाठीवरती वळ उमटले तेव्हा तुम्हाला खरंच लागलं असेल. आणि जरी ते ईश्वरा समान होते, ते भगवंत समान होते, तरीसुद्धा त्यांना देखील त्रास झाला असेल, कारण की ईश्वरा दे ईश्वराला सगळं काही सांभाळायचं असते, भगवंताला सगळं काही सांभाळायचं असते. आणि आपल्या मनामध्ये जेव्हा जनाबाईसारखा भाव येईन की पांडुरंग जेव्हा नाचतो तेव्हा पांडुरंगाचे पाय दुखतात, तसंच आपल्या मनामध्ये असा भाव येईन की जे जेव्हा महाराजांना उसाने मारले तेव्हा महाराजांना देखील त्रास झाला असेल, त्या त्याला म्हणतात समर्पित भक्ती. आणि अशा समर्पित भावनेने जेव्हा आपण महाराजांची भक्ती करतो त्यावेळीच महाराज आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणजे महाराजांना आपण नुसती महाराजांची पूजा करतोय, नामस्मरण करतोय, गणगण गणात बोलतोय, मंत्र म्हणतोय, त्यासोबतच आपण पारायण करतोय, पारायणावर पारायण आपले चालू आहेत, परंतु समर्पित भावनेने किती जण भक्ती करतात? समर्पित भाव आपल्या मनामध्ये हवा, तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी घडतात, तेव्हाच महाराजां महाराज आपल्यावरती कृपा करतात. म्हणजे महाराज हे वैराग्याचे सागर होते, महाराजांना कशाची गरज नाही. महाराज भोळे शंकर होते, महाराज जसे महादेव राहायचे तसेच महाराज हे वैरागी आहेत. महाराजांना काही नको, तुमचं सोनं नको, तुमचं नाणं नको, तुमचे फुलं नको, महाराजांना काही काही नको. महाराजांना हवी आहे ती फक्त समर्पित भावना, समर्पित भाव. आणि तेवढा समर्पित भाव जेव्हा आपण आपल्या मनामध्ये आणू, जेव्हा आपण महाराजांना नैवेद्य दाखवतो तेव्हा महाराजांना काय हवं आहे, नैवेद्यामध्ये काय हवं नाही ते आपण बघायला हवं. महाराजांना आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा तेच तेच महाराज देखील खाऊन कंटाळत असतील. महाराजांना आपण वेगवेगळ्या पदार्थांचा देखील नैवेद्य दाखवायला हवा. म्हणजे आपल्याला माहिती आहे की महाराजांना भाकरी आवडायची, चून आवडायचं, त्यासोबतच मिरचीचा ठेचा आवडायचा, कांदा आवडायचा, परंतु आपण जे काही आपल्या घरामध्ये बनवू रोज त्याचा नैवेद्य तुम्ही सकाळ संध्याकाळ महाराजांना दाखवा. महाराजांच्या प्रती एवढी भावना ठेवा, जे काही तुम्ही घ्याल ते महाराजांना समर्पित करा, जे काही तुम्ही अन्न बनवाल ते अगोदर महाराजांना समर्पित करा, त्याचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतरच सगळेजण घरातल्यांनी जेवण करावं. म्हणजे हे मी तुम्हाला सांगत नाही, हे मी स्वतः देखील करते. ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा केल्या तेव्हा महाराजांवरती आपली भक्ती, महाराजांवरची आपली निष्ठा अजून अजून जास्त वाढत राहील आणि आपण अजून अजून महाराजांच्या जवळ जास्त जाऊ. महाराजांच्या सोबत आपला बॉन्ड जो आहे, सोबत जे काही रिलेशन असेल, म्हणजे सगळेजण आपण महाराजांना बाबा समजतो की gajanan बाबा, gajananmaharaj, मी त्यांची लेक आहे की मी त्यांचा लेक आहे, या सगळ्या भावनेनंच आपण महाराजांची सेवा भक्ती करायला हवी.
महाराजांना प्रत्येक गोष्ट तुम्ही समर्पित करत चला जा. म्हणजे काहीही तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कराल त्यावेळी तुम्ही फक्त महाराजांचं नाव घ्यायचं आहे आणि महाराजांना म्हणायचं आहे की महाराज हे तुम्हाला समर्पित आहे, ही गोष्ट मी आज विकत घ्यायला जाणार आहे. ती घेतल्याबरोबर महाराजांना म्हणायचं, महाराज हे तुम्हाला समर्पित आहे, हे तुमचंच आहे, हे तुम्हीच मला दिलेलं आहे, माझं असं काही नाही. जीवनामध्ये किती सुंदर बदल व्हायला सुरुवात होईल, तुमचं जीवन हे पूर्णतः बदलून जाईल. म्हणजे एवढ्या समर्पित भावनेने तुम्ही महाराजांची भक्ती सेवा उपासना कराल तेवढीच महाराजांची कृपा दृष्टी तुमच्यावरती होईल, तुमच्या घरावरती होईल. आणि असं नाही की घरातले प्रत्येक जणच gajanan महाराजांची भक्ती करत असतील, घरातल्या एका जरी व्यक्तीने gajanan महाराजांची भक्ती सेवा उपासना केली तर संपूर्ण घराचं प्रोटेक्शन महाराज करतात, संपूर्ण घरावरती महाराजांची कृपा ही राहते. महाराजांची जिथे भक्ती सेवा उपासना केली जाते तिथे कधीही कशाची कमतरता पडत नाही. तिथे साक्षात लक्ष्मीचा वास राहतो, लक्ष्मी ही चिरकाल त्या घरामध्ये टिकते, अष्टलक्ष्मी त्या घरामध्ये राहते, त्या घरामध्ये रोगराई राहत नाही, त्या घरामधले लोकांचे मेंदू शाबित राहतात, म्हणजे सगळेजण चांगल्या मार्गाला लागतात, वाईट मार्गाला वाम मार्गाला त्या घरामधले कुणीही व्यक्ती जात नाही, छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत. कारण महाराजांची शिकवणच तशी आहे. जेव्हा आपण महाराजांचा ग्रंथ वाचतो, महाराजांच्या भक्तीमध्ये सेवेमध्ये आपण येतो, त्यावेळी ॲटोमॅटिक आपलं जे मन आहे ते वळायला चा लागते, म्हणजे चांगल्या गोष्टींकडे आपलं मन वळते, वाम मार्ग सोडायला लागतो. म्हणजे ज्या घरामध्ये व्यसन असतील त्या घरामधले व्यसनं दूर होतात, रोगराई जिथे असेल तिथे रोगमुक्त जीवन सगळेजण जगायला लागतात, दीर्घ आयुष्य प्राप्त होते, लक्ष्मी प्राप्त होते, अख अष्टलक्ष्मीचा वास त्या घरामध्ये राहतो, मुले चांगले नि निघतात, मुले चांगल्या मार्गावरती लागतात, मुलांची उत्तरोत्तर प्रगती होते. अजून आपल्या जीवनामध्ये आपल्याला सांसारिक माणसाला जीवन जगण्यासाठी काय हवं आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला जीवन जगण्यासाठी महत्त्वाच्या असतात आणि ते महाराजांची सेवा केल्यामुळे मिळतात. म्हणजे घरातल्या एक व्यक्तीने जरी महाराजांची भक्ती सेवा उपासना केली तर संपूर्ण घरा घराचा असा फायदा होतो. त्यामुळे तुमच्याच्याने जेवढं शक्य असेल तेवढी तुम्ही महाराजांची भक्ती सेवा उपासना करत चला. म्हणजे तसं सांगण्यासाठी खूप आहे, परंतु व्हिडिओ खूप लेंदी होईल. उद्या अनंत चतुर्दशी आहे, गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, त्यामुळे उद्या अनंत चतुर्दशीला देखील तुम्ही जास्तीत जास्त महाराजांची सेवा उपासना करण्याचा प्रयत्न करा, कारण ते अनंत फलदायी देणारी आहे. जी आपण तसं तर म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते, विष्णू सहस्त्रनाम घे घेतल्या जाते, लक्ष्मीचं श्री सुक्ताचा पाठ केला जातो. तर तुमच्याकडे तुम्हाला जर का वाचणं होत नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही मोबाईलवरती लावून देखील या सगळ्या गोष्टी ऐकू शकता. त्यातच अनंत चतुर्दशीच्या दिवशी gajanan महाराजांचं देखील गणगण गणात बोते या मंत्राचं तुम्ही अखंड नामजप करा. युगामध्ये साक्षात भगवंतांना देखील अवतार घेण्याची इच्छा आहे किंवा भगवंतांना जन्म घेण्याची इच्छा आहे, ती यासाठी की कलियुग हे सर्वश्रेष्ठ सांगितलं आहे भगवंत प्राप्तीसाठी. कारण की जेव्हा सतयुग होतं, त्रेतायुग होतं, द्वापारयुग होतं, त्यामध्ये खूप जास्त नियम आहेत भगवंत प्राप्तीसाठी. म्हणजे जे ऋषीमुनी तपश्चर्या करायचे ते एका ठिकाणी आसनस्थ असायचे. कितीतरी वर्ष, शेकडो वर्ष, हजारो वर्ष ते ऋषीमुनी एका ठिकाणी बसून तपश्चर्या करायचे. त्यांच्या अंगावरती मुंग्यांचं वारूळ वगैरे बनायचं, वृक्षाचं म्हणजे वेली वगैरे त्यांच्या अंगावरती तयार व्हायच्या. एवढ्या याच्यामध्ये ते तपश्चर्या करायचे. आणि कलियुगामध्ये ना आपल्याला घर सोडायची गरज आहे, ना आपल्याला आपल्या अंगावरती वारूळ करून घेण्याची गरज आहे, ना ऋषीमुनीसारखी तपश्चर्या करण्याची गरज आहे. फक्त कलियुगामध्ये आपल्याला नामस्मरण करण्याची गरज आहे. कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ नामस्मरण सांगितलं आहे भगवंत प्राप्तीसाठी, मोक्ष प्राप्तीसाठी. त्यामुळे तुमच्याच्याने जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही कलियुगामध्ये नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. आता अनेक जण असे लोक असतात की ते म्हणतात की देवच नाही, हे कलियुग आहे. परंतु सगळ्यांच्याच जीवनामध्ये महाराज येत नाही किंवा सगळेजण भगवंत भक्तीलाच्या मार्गाला लागत नाही. ते पूर्वसंकृत असावं लागते. पूर्वसंकृताशिवाय जीवनामध्ये काहीही घडत नाही. पूर्वसंकृत असल्याशिवाय माणूस हा भगवंत भक्तीकडे वळत नाही किंवा त्याच्या मनामध्ये भगवंत भक्तीचा विचार देखील येत नाही. त्यामुळे आपण खूप सौभाग्यशाली आहोत की आपण खूप भाग्यवान आहोत की पूर्वसंकृत काहीतरी आपल्या जीवनामध्ये होतं मागच्या जन्मामध्ये किंवा मागचे आपले कर्म चांगले होते तेव्हाच आपल्याला महाराजांचे चरण दिसले, तेव्हाच आपल्याला महाराजच्या भक्तीमध्ये आपण लागलो. त्यामुळे महाराजांची सदैव भक्ती करत राहा. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कधीही कशाची कमतरता पडणार नाही, हे मी म्हणत नाही, हे तुम्ही स्वतः अनुभव घ्या. दासगणू महाराजांनी एवढी सुंदर महाराजांचं चरित्र लिहिलेलं आहे, एवढ्या सुंदर गोष्टी त्यामध्ये आहेत. महाराजांचं पारायण करत चला. तुम्ही जेवढा जेवढा gajanan विजय ग्रंथ वाचत चालाल, म्हणजे भलेही तुमचे किती पारायण होत, पण जेवढा जेवढा तुम्ही gajanan विजय ग्रंथ तुम्ही वाचत जाल, gajanan विजय ग्रंथातलं तुम्ही ज्ञान घेत चालाल, तेवढे तेवढे महाराज काय आहेत, महाराज कसे आहेत या गोष्टी तुम्हाला समजायला लागतील. एवढे सुंदर महाराजांचं चरित्र आपल्याला उलगडायला लागेल. महाराजांचं गूढ काय आहेत, महाराज काय आहेत हे आपल्याला समजायला लागतील. त्यामुळे सतत महाराजांची भक्ती, सेवा, उपासना करत राहा. वेळ नसेल तर वेळात वेळ काढून महाराजांना फक्त पाच मिनिटं रोजचे देत चला. बघा जीवनामध्ये कसे बदल होतात, जीवन किती सुंदर आनंदमयी होते. महाराज तुमच्या आमच्या सगळ्यांचंच कल्याण करो हीच gajanan चरणी प्रार्थना. जय gajanan. धन्यवाद.